नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो 5 आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण महावितरण भरती 2024 साठी मित्रांनो संभव प्रश्नपत्रिका आपण आपल्या रेग्युलरली लेक्चरमार्फत आपण सोडवत आहोत. तर मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरण या विषयामधील काही आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. मित्रांनो, हे प्रश्न जे आहेत जे की मित्रांनो महावितरण भरती 2024च्या संपूर्ण पदांकरता अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, जर तुम्ही विद्युत सहाय्यक या पदाकरता अप्लाय केला असेल किंवा मित्रांनो तुम्ही लेखापाल या पदासाठी अर्ज केला असेल किंवा सिव्हिल किंवा इतर पदांसाठी देखील अर्ज केला असेल तर सर्व पदांसाठी हे प्रश्न जे आहे अतिशय महत्त्वाचे असणारे आहेत. मित्रांनो, परिपूर्ण IPSच्या आधारित जे काही आपण प्रश्न आपण कव्हर करत आहोत आपल्या रेग्युलर लेक्चरमार्फत मित्रांनो, जे की आपण IPSचा संपूर्ण अभ्यासक्रम हा कव्हर करत आहोत. तर मित्रांनो, पाहूया आपल्याच्या या भाग 5 मधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो जो प्रश्न 1 आहे, जो की प्रश्न पहिला, वाक्यात नामाऐवजी येणारा शब्द म्हणजे काय? तर वाक्यामध्ये नामाऐवजी जो वापरला जाणारा शब्द त्याला काय म्हटलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की त्याला सर्वनाम असं म्हणलं जातं. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, जी आपली रेग्युलरली सिरीज येत आहे त्यामध्ये मित्रांनो आपण बेसिक टू हार्ड या लेवलला आपला अभ्यासक्रम आपण कव्हर करत आहोत, जेणेकरून परीक्षेमध्ये आपल्याला जे की कमी म्हणजे की इझी टाईपचे क्वेश्चन देखील आपल्याला येतील आणि हार्डेस्टचे हार्ड त्या टाईपचे देखील आपण प्रश्न सोडवू शकाल. या प्रकारचा आपला हा सर्व प्रश्न आपण रेग्युलरली पाहत आहोत. त्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना या टेस्टमधले तुम्हाला जे प्रश्न जे की सोपे वाटतील, परंतु अपकमिंग जेवढे काही आपले टेस्ट आहेत त्यामधले प्रश्न तुम्हाला नक्कीच टफमध्ये जाणार आहेत. त्यामुळे आपले प्रत्येक व्हिडिओ हा इम्पॉर्टंट आहेत मित्रांनो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 असा आहे. प्रश्न दुसरा, क्रीडांगण या शब्दाचा समास ओळखा. तर समास, तर परीक्षेमध्ये तुम्हाला समासाचा देखील अभ्यासक्रम आहे, त्यामध्ये सर्व काही टॉपिक्स आहेत. तर समास ओळखायचा आहे क्रीडांगण या शब्दाचा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की तत्पुरुष हा जो आहे समास या क्रीडांगण या शब्दाचा होणार असेल. जर तुम्हाला समासाविषयी बेसिक माहिती हवी असेल, समासाचे प्रकार किती पडतात किंवा समास कसा ओळखायचा असतो, तर या संदर्भात आपल्या चॅनलवर ऑलरेडी मराठी व्याकरणाचा एक सुस्पष्टीकरण एक व्हिडिओ उपलब्ध आहे, तुम्ही तो पाहून घ्या, ज्यामध्ये आपण संपूर्ण काही समास हा चॅप्टर आपण खूप बेसिक व इझी पद्धतीने आपण समजून घेतलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 3 असा आहे. प्रश्न तिसरा, श्याम चित्र काढत राहील या वाक्याचा काळ ओळखा. तर हे वाक्य जे आहे ते कोणत्या जे की काळामधलं आहे असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की रीती भविष्यकाळ यामधलं हे वाक्य आहे की श्याम चित्र काढीत राहील म्हटलेलं आहे, म्हणजे की राहील हा भविष्यकाळ एक वर्तवत आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर ब याचं उत्तर होईल, जे की रीती भविष्यकाळ असं जे आहे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला चौथा, पुढील प्रश्न 4, विदुषी या शब्दाचे पुल्लिंग रूप ओळखा. विदुषी या शब्दाचा पुल्लिंग रूप, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की विद्वान असा जो आहे विदुषी या शब्दाचे पुल्लिंग रूप होणार असेल. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल.
त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 3, प्रश्न क्रमांक 5 आपला, सॉरी, गोधूम या महत्त्वाच्या शब्दाचा अर्थ ओळखा. गोधूम या महत्त्वाच्या शब्दाचा अर्थ, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की गहू असा जो आहे याचा अर्थ होणार असेल. तर गव्हाला गोधूम असा देखील एक समानार्थी त्याचा शब्द आहे. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 6 आपला असेल मित्रांनो, नाव सोनूबाई हाती कथिलाचा वाळा या म्हणीशी साध्यधर्म्य असलेली म्हण ओळखा. तर या म्हणीशी जे की मिळती जुळती असणारी म्हण ओळखायची आहे. नाव सोनूबाई हाती कथिलाचा वाळा. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की नाव मोठे लक्षण खोटे असं जे आहे या म्हणीशी जे की जुळणारा असेल. आणि मित्रांनो सेम टू सेम या टाईपचे प्रश्न तुम्हाला IBPS विचारत असते. तर काही वेळेस तुम्हाला असं विचारलं जातं की हे म्हण दिली जाते आणि त्याचा अर्थ सांगायला जातो, परंतु यावेळेस या प्रकारचे देखील म्हणजे की म्हणीचा म्हणी साम्य धर्मणाऱ्या म्हणी देखील तुम्हाला त्या ठिकाणी ओळखायचे असतात. त्यामुळे आपला अभ्यास हा बारकाईनं असणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर याचं उत्तर होईल ऑप्शन नंबर अ, नाव मोठे लक्षण खोटे असं जे आहे थोडक्यामध्ये होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 7वा, खालीलपैकी कोणता जे की नवरसाचा प्रकार नाही? तर नवरसाचा प्रकार नाही असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जो की प्रसाद हा जो आहे थोडक्यामध्ये नवरसाचा प्रकार नाही आहे. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला महावितरण भरती 2024च्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो IBPS pattern आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स हवे असतील किंवा टेक्निकल क्वेश्चन बँक हवा असेल तर मित्रांनो तुम्ही लगेच ते मिळवून घ्या आपल्या व्हॉट्सअपशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या अतांत्रिकी म्हणजे की नॉन टेक्निकल 80 प्रश्न प्लस 50 म्हणजे की मित्रांनो जे तांत्रिक प्रश्न आहेत या सर्वांची मित्रांनो A to Z तयारी तुमची होऊन जाणार असेल. आणि सर्व काही आपला अभ्यासक्रम हा लेटेस्ट पॅटर्न आधारित आहे मित्रांनो आणि परीक्षेमध्ये येईल या स्वरूपातच आपण सर्व काही त्यामध्ये कव्हर केलेलं आहे. आणि मित्रांनो परीक्षा दृष्टिकोनातून ते सर्व काही महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला ते मिळवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो ऑफिशियल आपल्या व्हॉट्सअप सेलरची लिंक दिली आहे मित्रांनो, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही अवघ्या 5 मिनिटांमध्ये मिळवू शकता आणि एक चांगल्या आणि उत्तम तयारीला मित्रांनो लागू शकता. आणि मित्रांनो तुम्ही आतापासून तुमची या परीक्षेची तयारी सुरू केलात तर परीक्षेचा काळ येईपर्यंत तुम्ही संपूर्ण परीक्षेची मित्रांनो परिपूर्ण तयारी केलेली असाल आणि मित्रांनो तुम्ही एकदमली सज्ज असाल आपल्या मुख्य परीक्षेसाठी. मित्रांनो जर तुम्हाला ते मिळवायचं असेल तर नक्की मिळवा आणि ते जर तुम्ही खरेदी केला तर मित्रांनो तुम्हाला इतरत्र कोणतेही मार्केटमधलं बुक्स घेण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा तुम्हाला कोणतेही कोचिंग लावण्याची गरज नाही. सर्व काही याद्वारे तुमचा हा अभ्यासक्रम A to Z हा परिपूर्ण होणारा असेल. तर मित्रांनो लगेच कॉन्टॅक्ट करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे मित्रांनो, किंवा तुम्ही 8956434511 या नंबरवर देखील कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवून घेऊ शकता मित्रांनो. तर दोन्ही अतिशय फायदेशीर आहेत तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी, ते नक्की मिळवा आणि ज्यामध्ये तुमचा संपूर्ण काही अभ्यासक्रम आता या क्षणापासूनच पूर्ण करायला लागा मित्रांनो.
त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 8 असा आहे. पुढील प्रश्न 8वा, गौरीला साडी शोभते या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर या वाक्यातील प्रयोग जे की कोणता होणार असेल? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की भावकर्तरी प्रयोग असा जो आहे तो होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 9, तू या सर्वनामाचे चतुर्थी विभक्तीतील एकवचनी रूप कोणते आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की मित्रांनो क, जे की तुझला हा जो आहे थोडक्यामध्ये एकवचनी रूप होणार असेल. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल, तू या सर्वनामाचे चतुर्थी विभक्तीमधील. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 10 असा आहे, रामाने पुस्तकावर नाव घातले. रामाने पुस्तकावर जे की नाव घातले या वाक्यातील आधारपूर्वक कोणते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की ब, पुस्तकावर हे जे आहे या वाक्यामधील थोडक्यामध्ये आधारपूर्वक होणार असेल, पुस्तकावर. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 11वा असा आहे, ससा या शब्दाचे अनेकवचनी रूप ओळखा. ससा, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की ससे असं जे आहे ससा या शब्दाचे अनेकवचनी रूप होणार असेल. तसेच मित्रांनो IBPS द्वारे काही परीक्षांमध्ये पॅसेजवर देखील प्रश्न विचारले जातात, त्यामुळे मराठी ग्रामरमध्ये पॅसेज हा देखील थोडक्यात महत्त्वाचा आहे. त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक 12 असा मित्रांनो, अंगार या शब्दास समानार्थी शब्द ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की निखारा असं जे आहे थोडक्यामध्ये अंगार या शब्दाचा समानार्थी शब्द होणारा असेल. ऑप्शन क हे याचं उत्तर होईल मित्रांनो. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक 13वा, पुढील प्रश्न, अंग झाडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. अंग झाडणे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की प्रेमळ असा जो आहे या वाक्यप्रचाराचा अर्थ होईल अंग झाडणे. त्यानंतरचा 14वा प्रश्न, पुढील 14वा प्रश्न क्रमांक, खारट या शब्दाची जात ओळखा. खारट, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की विशेषण असं जे आहे थोडक्यात या शब्दाची जात होणार असेल, कारण खारट हे एक विशेषणच आहे, कारण ते विशेष गुण दर्शवते. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 15वा, जो की विग्रह ओळखा असा आहे. विग्रह ओळखा, वाचनालय, तर वाचनालयाचा विग्रह कोणत्या प्रकारे येणार असेल? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की वाचना अधिक आलय असं जो आहे या प्रकारचा याचा विग्रह होणार असेल. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 16वा पुढील, भावे प्रयोगाचे वाक्य कोणते आहे खालीलपैकी, ते आपला ओळखायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की आईने मुलास जेवू घातले. आईने मुलास जेवू घातले हे जे आहे हे थोडक्यात भावे प्रयोगाचं वाक्य होणार असेल. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले काही आपण टॉप जे की 16 क्वेश्चन होते जे की आपल्या भाग 5 मध्ये आपण कव्हर केले आहे. तर आपले येथून येणारा प्रत्येक लेक्चर हा तुमच्या महावितरण भरती 2024 साठी मित्रांनो अतिशय महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये आपण तांत्रिक व अतांत्रिक दोन्ही स्वरूपाचे आपण प्रश्न कव्हर करत आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या आणि ज्या विद्यार्थ्यांना जर येणाऱ्या महाभरतीविषयी म्हणजे महावितरण भरतीमध्ये यश मिळवायचं असेल तर मित्रांनो त्यांनी नक्की आपले IBPS pattern आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट नोट्स नक्की मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल व्हॉट्सअप सर्व्हिसची लिंक दिली आहे मित्रांनो. आणि तांत्रिकीमध्ये जो तुम्हाला प्रश्न मिळेल तो मराठी भाषेमधूनच असणार असेल, इंग्लिश भाषेमध्ये देखील असेल, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते सर्व काही मिळवून घेऊ शकता. जर मिळवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आपल्या ऑफिशियल व्हॉट्सअप सेलरची व तसेच किंवा मित्रांनो तुम्ही या नंबरवर देखील कॉन्टॅक्ट करून त्या ठिकाणी सर्व काही तुम्ही मिळवून घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, भेटूया आपण व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन एका अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.